भारताचा सर्वात शक्तिशाली सम्राट बादशाह आलमगीर औरंगजेब लाखाचं सैन्य बाळगत होता. मात्र महाराष्ट्रातल्या एका छोट्याशा राज्याचा राजा त्याच्या भरदरबारात अपमान करतो काय आणि त्याच्या बंदिवासातून अचानक निसटून जातो काय? संपूर्ण देशाला हे अकृत्य कधी उलगडणार हे? औरंगजेबाच्या मगरमिठीतून छत्रपती शिवाजी महाराज सुटले, पण त्याहूनही बादशाही मुलखातून सुरक्षितपणे महाराष्ट्रात परतले कसे, हा प्रश्न अनेकांना पडला होता. स्वागत आहे तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती RJ fact. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑल पे सेट करा असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तो दिवस होता 17 ऑगस्ट 1666. छत्रपती शिवाजी महाराज आग्र्याहून निसटल्याची बातमी औरंगजेबास समजते. त्याला धक्का बसला, आश्चर्य वाटले. त्याने तिथल्या सर्व सुरक्षा रक्षकाची झडती घेतली, पण कडक पहारा असताना छत्रपती शिवाजी महाराज एकाकी जमिनीत घुसले की आसमानात नाहीसे झाले हे आम्हाला समजले नाही, असे ते पहारेकरी म्हणत राहिले. मराठ्यांचा हा राजा अनेक रूपे घेतो असे बादशाने ऐकले होते, पण ते खरे असे त्याला वाटू लागले. त्याने आपल्या फौजांना चारही दिशेने शिवाजी महाराजांना शोधण्यास पाठवले व त्यांना सांगितले की शिवाजीराजे पुनर्वंत आहेत. एखादा वेश धरून जात असेल तर तुम्ही जंगम, जोगी, संन्यासी, तापसी, वैरागी असे अनेक रूपे घेऊन त्यांना कैद करून आणावे. खरंच महाराजांनी आपला वेश बदलला होता. त्यांनी दाढी काढून भरदश ठेवल्या होत्या, डोक्यावरचं जिरेटोप काढून ठेवलं होतं आणि सरदाराची पगडी परिधान केली होती. बादशाह महाशकीखोर, त्याच्या मनात शंका आली की शिवाजीराजे शहरात कोठेतरी दडून बसले आहेत, की ते आपणास दगा करतील, म्हणून त्यांनी तजबीज करून चौकी पहारे ठेवून स्वतः बादशाह पलंगावर बसून राहिला. मथुरेत छत्रपती शिवाजी महाराजांचे तीर्थगुरू मकरंद भट गोवर्धन राहत होते. शिवाय महाराजांचे पेशवे मोरोपंत पिंगळे यांचे मेहुणे कृष्णाजी त्रिमल मथुरेस होते. पूर्ण योजनेनुसार महाराजांनी युवराज संभाजीराजे महाराजांना कृष्णाजी त्रिमल यांच्याजवळ मथुरेस ठेवले. हा कृष्णाजी यात्रेचा माहितगार होता. त्याला महाराजांनी प्रवासासाठी सोबत घेतले. कृष्णाजीचे बंधू काशीपंत, येसाजीपंत यांनी संभाजी महाराजांना सांभाळ केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संरक्षणाचे मागेपुढे 100 घोडेस्वार होते. आपल्या साथीदारासह महाराजांनी मथुरेहून नरवरच्या दिशेने तुफानी घोडदौड सुरू केली. तत्कालीन इटालियन इतिहासकार म्हणतो, शिवाजी महाराज व त्यांचे साथीदार फारच प्रचंड वेगाने पळत होते. एरवी जेवढे अंतर तोडण्यास 72 तास लागत होते, तेवढे अंतर ते व त्यांचे साथीदार एका रात्रीत पार करत होते. संपूर्ण देशभरात नाकेबंदी करण्यात आली होती. ठिकाणठिकाणी प्रवेशाची चौकशी होत होती. मुघल शासक प्रवाशासाठी परवाने लागायचे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जवळ निरबक्षी मोहम्मद अमीन खान परवान्याचा योग्य दस्तक होता. तसेच महाराजांच्या मावळ्यांना परतीच्या प्रवासाचे दस्तक औरंगजेबाच्या बादशाच्या परवानगीने देण्यात आले होते.
त्यामुळे परवाने नाही म्हणून पकडले जायची भीती नव्हती. छत्रपती शिवाजी महाराज 20 ऑगस्टला नरवर घाटी येथे पोहोचले होते. औरंगजेबाच्या दरबारात रोज संध्याकाळी डायरी जात असे. त्यात अकबर म्हणतो. 20 ऑगस्टचा अकबर लिहितो, नरवरच्या फौजदार अब्दुल्ला खानाने कळवले की संध्याकाळी नमाजाच्या वेळी शिवा व त्याचे साथीदार चमरा नदी ओलांडून पुढे गेले. त्यांनी मोहम्मद अमीन खानाच्या सही व शिक्क्याचा दस्तक सादर केला. 28 ऑगस्ट 1666चा अकबर लेखक लिहितो की शिवा नर्मदेवर पोहोचल्याची खबर मिळाली, परंतु तो मला दिसला नाही. अकबर या दोन्ही नोंदीवर असे समजण्यास हरकत नाही की छत्रपती शिवाजी महाराज मथुरेहून निघून नरवरला आले. नरवरला लागून बुंदेलखंडात तेथील मुघल विरोधी सत्ता नांदत होती.